आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यातील गणेश भक्तांसाठी आनंदाची बातमी समोर आली आहे. भारतीय रेल्वेनं दरवर्षीपेक्षा यंदा तीनशे सदुसष्ट जादा फेऱ्यांसाठी रेल्वे गाड्या सोडण्याचं नियोजन केलं आहे. यामुळे राज्यातील गणेश भक्तांना इतर ठिकाणी जाण्यात मदत होणार आहे. यावर्षी राज्य सरकारच्या वतीनं गणेशोत्सव हा राज्योत्सव म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी घेतलेल्या या निर्णयामुळे चाकरमान्यांना मोठा दिलासा मिळालाय. गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा मानबिंदू असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. या उत्सवासाठी कोकणात तसेच राज्यभरात इतरत्र जाण्यासाठी गणेश भक्तांना प्रवास करावा लागतो. या प्रवासासाठी रेल्वेचा आधार महत्त्वाचा ठरतो. यासाठी यंदा भारतीय रेल्वेनं दरवर्षीपेक्षा तीनशे सदुसष्ट जादा फेऱ्यांसाठी रेल्वेगाड्या सोडण्याचे नियोजन केल्याची माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही माहिती देतानाच राज्यातील तमाम गणेश भक्तांच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानले. आगामी गणेशोत्सवाच्या नियोजनाच्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं रेल्वे मंत्री आणि भारतीय रेल्वेला गणेश भक्तांच्या सुविधेसाठी जादा गाड्या सोडण्याची मागणी केली होती. या मागणीला प्रतिसाद म्हणून केंद्रीय रेल्वे मंत्री कोकणात तसेच अन्यत्र जाणाऱ्या गणेश भक्तांच्या सोयीसाठी दरवर्षीपेक्षा जादाच्या तीनशे सदुसष्ट फेऱ्यांचं नियोजन केलं जाईल असं पत्रोत्तर दिलं आहे, असं मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.